विधान परिषदेतील महायुतीचे 6 आमदार विधानसभेवर निवडून आले. त्यामुळे विधान परिषदेच्या रिकाम्या 6 जागांसाठी लवकरच पोटनिवडणुका होण्याची शक्यता आहे. भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे, गोपीचंद पडळकर, रमेश कराड, प्रवीण दटके, शिवसेना शिंदे गटाचे आमशा पाडवी, राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे राजेश विटेकर यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत विजय प्राप्त केला. या 6 जागांकरिता युतीत आता जोरदार लॉबिंग सुरू झालंय. भाजपच्या माधव भंडारी यांना आता तरी निष्ठेचं फळ मिळणार का? पराभूत राम सातपुतेंचं पुनर्वसन होणार का? शिंदे गटाच्या पडेल आमदारापैकी कुणाला संधी मिळणार? अजितदादा कुणाच्या पारड्यात मत टाकणार? याविषयी तर्कवितर्क लढवले जातात. मात्र एकूणच सध्याची राजकीय स्थिती बघता काही नेत्यांची नावं फिक्स झाल्याचं बोललं जात आहे. कोण असू शकतील हे भावी आमदार याचा बोल बिंदासनी घेतलेला आढावा. नमस्कार, मी नितीन शिंदे बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीत भाजपाने विधान परिषदेतील अनेक आमदारांना संधी दिली. यातील 4 जण निवडून आले. यामध्ये दटके नागपूर मध्य, पडळकर जतमधून, बावनकुळे कामाठीमधून, तर लातूर ग्रामीणमधून कराड यांनी बाजी मारली. शिंदे गटाचे पाडवी हे अक्कलकुवा आणि दादा गटाच्या विटेकर यांनी पाथरी विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. एकाच वेळी 2 सभागृहांचे सदस्य असल्यास प्रतिबंध करण्याबाबतच्या अधिनियम 1957च्या अनुच्छेद 3 नुसार या नवनिर्वाचित 6 विधानसभा सदस्यांना विधान परिषदेचा राजीनामा देण्याची आवश्यकता नाही, कारण विधानसभा सदस्य म्हणून त्यांचे नाव राजपत्रात प्रसिद्ध होताच आपोआप त्यांचे आधीच विधान परिषदेचे सदस्य रद्द होते. त्यानुसार या निवडून आलेल्या आमदारांचे विधान परिषद सदस्य रद्द झाले आहे. आता सर्वाधिक 4 जागा या भाजपकडे दिसतात. त्यात कुणाची वर्णी लागते याची उत्सुकता असेल. सर्वाधिक चर्चेतील नाव म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते माधव भंडारी यांचे. मागच्या अनेक वर्षापासून भंडारी यांनी भाजपची भूमिका सडेतोडपणे मांडण्याचे काम केले. पक्षाचा वैचारिक चेहरा म्हणून ते ओळखले जातात. त्यांच्या नावावर काही पुस्तकं सुद्धा आहेत. पक्षासाठी खपलेला निष्ठावंत कार्यकर्ता असूनही त्यांना सातत्याने डावलले जात असल्याची खंत नेहमी व्यक्त होते. मध्यंतरी भंडारी यांच्या मुलांनी सुद्धा पक्षाकडून वडिलांच्या झालेल्या उपेक्षेबद्दल नाराजी व्यक्त केली होती. इतर पक्षातून आलेल्यांना लाल गालीचा अंथरून भाजपा स्वपक्षातील या प्रामाणिक नेत्याला आता तरी संधी देणार का याचे उत्तर लवकरच मिळू शकेल. भाजपाचे प्रवक्ते म्हणून केशव उपाध्ये हे देखील सातत्याने पक्षाची भूमिका मांडत असतात. त्यांचा विचार होणार का याकडे सुद्धा पाहावे लागेल. भाजपाचे माजी आमदार राम सातपुते यांना सोलापूर लोकसभेपाठोपाठ माळशिरस विधानसभा मतदारसंघातून पराभव पत्करावा लागला. भाजपचा तरुण चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. फडणवीस यांच्या निकटवर्ती अशी ही त्यांची ओळख आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची आंदोलनं गाजवणारा या तरुण नेत्याला विधान परिषदेच्या माध्यमातून पक्ष उभारी देईल असं मानलं जातं. वडगाव शेरीचे माजी आमदार जगदीश मुळीक हाही पक्षातला तरुण आणि आश्वासक चेहरा आहे. ही जागा दादा गटाच्या वाट्याला गेल्यानं मुळीक यांनी आपली तलवार म्यान केली.
तेही फडणवीस यांच्या विश्वासातील असून त्यांनाही विधान परिषदेत लॉटरी लागू शकते असं सांगण्यात येत आहे. मावळचे माजी आमदार आणि माजी मंत्री बाळा भेगडे हेही सध्या बाजूला पडलेत. 2019च्या निवडणुकीत मावळातून राष्ट्रवादीच्या सुनील शेळके यांनी विजय मिळवला. त्यामुळे 2024च्या विधानसभेत ही जागा दादा गटाच्या वाट्याला गेली. भेगडे यांनी युतीधर्म पाळला नाही हे खरं, मात्र मावळातील भाजपचं जाळं मजबूत करण्यासाठी भेगडे यांना ताकद दिली जाऊ शकते असं मानणारा एक वर्ग आहे. नागपूर ही मुख्यमंत्री फडणवीसांची कर्मभूमी. या जिल्ह्यातून बावनकुळे आणि दटके असे दोघे विधानसभेवर गेलेत. त्यामुळे तेथून भाजपच्या इच्छुकांच्या आशा बळावल्यात. माजी महापौर संदीप जोशी, दयाशंकर तिवारी, संदीप गवई, धर्मपाल मेश्राम, चेतना टाक, अविनाश ठाकरे अशी इच्छुकांची यादी मोठी असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येतं. शिंदे गटाची एक जागा रिक्त झाली. या जागेवर भायखळ्यातून पडलेल्या यामिनी जाधव यांची निवड होणार का याकडे सुद्धा पाहावं लागेल. सांगलीतून झाडी डोंगर फेम म्हणजेच शहाजी बापूंचा पराभव झाला. त्यांना पराभवाचा धक्का बसलाय. त्यांचं पुनर्वसन शिंदे करणार का याचं उत्तर सुद्धा लवकरच मिळेल. याशिवाय सदा सरवणकर, राम रायमुलकर, ज्ञानराज चौगुले हे सुद्धा पराभव झालेत. आता शिंदेचं वजन कुणाच्या पाड्यात पडतं याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. अजितदादा गटाचे नेते नवाब मलिक यांना मानखुर्दमधून पराभव पत्करावा लागला. भाजपचा विरोध असतानाही दादांनी मलिक यांना उमेदवारी देऊन ती प्रतिष्ठेची केली होती. त्याचंही नाव चर्चेत दिसतं. तर जुन्नर विधानसभा मतदारसंघातून दादांचे शिलेदार अतुल बेनके, वडगाव शेरीतून सुनील टिंगरे यांनाही पराभवाची झळ बसले. याशिवाय राज्यभरातून दादा गटाच्या इच्छुकांची मांदियाळी मोठी झाली. भाजप आणि शिंदे गटातही परिस्थिती आहे. याशिवाय राज्यपाल कोट्यातील 5 जागा सुद्धा रिक्त दिसतात. त्यामुळे युतीमध्ये बऱ्याच जणांचं नशीब फळफळू शकतं. तुम्हाला काय वाटतं, विधान परिषदेवर कुणाची दावेदारी असेल हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.